आपण लॅबमध्ये कशासाठी आलोय? अस्थिसंस्था हा धडा बघण्यासाठी आलोय, बरोबर आहे? मग आपण मगाशी क्लासमध्ये अस्थिसंस्था बघितली. अस्थिसंस्थेचे किती प्रकार आहेत रे? कोण कोणते? अक्षीय एक आणि दुसरा आहे, बरोबर आहे ना? मग आता अक्षीय म्हटलं की जे आपला सेंट्रल ॲक्सिस आहे, बरोबर आहे, त्याला आपण काय म्हणतोय? अक्षीय. मग अक्षीय मध्ये किती येतात प्रकार? तीन. कोणकोणते? बरोबर, कवटी, छातीचा पिंजरा आणि पाठीचा कणा, बरोबर आहे. आता कवटीमध्ये एकूण किती हाडे आहेत रे? त्या 22 पैकी बघा डोक्याचा भाग आहे, त्या डोक्याच्या भागामध्ये किती हाडे असतात? आणि समोर चेहरा आहे तिथे किती भाग असतात? बरोबर आहे का? त्याच्यानंतर आपण बघितलो छातीचा पिंजरा. छातीच्या पिंजऱ्यामध्ये टोटल किती हाडे असतात? आता 25 हाडापैकी आपण त्याच्यामध्ये दोन प्रकार करतोय. कुठले कुठले? उरोस्थी आणि दुसरं काय असतंय? छातीच्या बरकड्या. उरोस्थी किती आहे? एक. समोर दिसते ना ही उरोस्थी. आणि छातीच्या बरकड्या किती असतात एकूण? 24. आता त्या 24 मधल्या 12 कुठं असतात? डाव्या साईडला, आणि 12 कुठं असतात? इथपर्यंत समजलं सगळ्यांना? म्हणजे कवटीमध्ये 22. त्याच्यानंतर आता आपण बघितलो छातीच्या बरकड्यामध्ये किती आहे? 25, बरोबर आहे का? त्यातलं एक उरोस्थी आणि उरलेले सगळे काय आहे? छातीच्या बरकड्या. त्याच्यानंतर आपण बघितलो तिसरा प्रकार जो आहे त्याला आपण काय म्हणतोय? पाठीचा कणा. आता जर तुम्ही पाठीमागे बघितला तर हे आहे बघा, हा आहे ना, त्याला आपण काय म्हणतोय? पाठीचा कणा. पाठीच्या कण्यामध्ये किती हाडे असतात? 33. किती हाडे असतात? 33. जर तुम्ही बघितला तर बघा ही आपली जी कवटी आहे, कवटीच्या मुळातून ही चालू झालेली आपली पाठीचा कणा इथं खाली माकड हाडापर्यंत जातो. लक्षात आलं? माकड हाड का म्हणतात त्याला? कारण आता जे माकडं आहेत त्यांच्यामध्ये पण पाठीचा कणा आहे आणि माकड हाड जे म्हणून माकडांच्या मध्ये आहे तिथून पुढे शेपटी आहे. त्याच्यावरून आपल्या लक्षात येते की माणसाचा पूर्वज पण माकडासारखा कोणीतरी होता ज्याला शेपटी होती. समजलं सगळ्यांना? आता आपण बघितलो की इथं जर तुम्ही बघितला तर एक एक वर्टिब्रा आहे, बरोबर आहे का? मणके म्हणतोय आपण मराठीत, त्याला आपण मणके म्हणतोय, इंग्लिशमध्ये त्याला आपण काय म्हणतोय? वर्टिब्रा. आणि असे एकावर एक 33 ठेवून वर्टिब्रल कॉलम किंवा पाठीचा कणा तयार. समजलं सगळ्यांना? त्याच्यानंतर आपण भाग बघितलेलं होतं उपांग, बरोबर आहे ना? आता उपांग म्हणजे कोण कोण येते त्याच्यामध्ये?
पाय. बघा, नावातच आहे त्याच्या, उप अंग. उप आणि अंग म्हणजे अंगाचा हा बाहेरचा भाग आहे, त्याला काय म्हणतोय? उपांग. जर तुम्ही बघितलं तर ही हाताची हाडे आणि पायाची हाडे, हे सगळं कशामध्ये येत आहे? उपांगमध्ये. लक्षात आलं? त्याच्यानंतर आपण एक पार्ट बघितलेला होता बघा, काय की शरीरामधलं आपल्या सगळ्यात जे मोठं हाड आहे ते कुठलं आहे? इथं आहे ना, त्याला काय म्हणतोय? मांडीच्या हाडाला काय म्हणतोय? पूर्विका, बरोबर आहे ना? आणि दुसरं सगळ्यात छोटं हाड जे असते ते कानाच्या आत, लक्षात आलं? त्याला काय म्हणतात? कडी. आणि इंग्लिशमध्ये त्याला आपण स्टिरप असं म्हणतो. लक्षात आलं सगळ्यांना? जर आता इथं तुम्ही बघितला तर कवटी सुद्धा एक सलग नाहीये. जर इथं तुम्ही बघितला तर बघा जवळून थोडस दिसते का? कवटीमध्ये काय केलेलं आहे बघा, हे चिरा दिसतात ना, हे चिरले भाग आहे म्हणजे काय, हे कवटीचे छोटे छोटे भाग आहे, हे अशी जोडून आपली काय झालेली आहे? कवटी तयार झाली, बरोबर आहे का? आणि इथं किती भाग असतात म्हणून सांगितलं होतं? 8. आणि हे समोर आता इथं सगळं दाखवलेलं नाहीये, हे तयार केलेलं आहे, त्यामुळे याच्यात सगळं दिसणार नाही. पण इथं जर तुम्ही बघितलं तर समोर 14 हाडे असतात. त्यातला एक आपण बघतोय हा खालचा जबडा आणि हा वरचा जबडा. या पूर्ण सगळ्या कवटीमध्ये फक्त खालचा जबडा हे एकच हाड काय होतंय? हलू शकते, बाकीचे हाड हलत नाही. आणि एक आपण भाग बघितला होता की ही जी पाठीचा सॉरी छातीचा जो पिंजरा आहे, तर छातीचा पिंजरा बघा, हे काय म्हटलं त्याला आपण मगाशी? पुरो, काय म्हटलेलं होतं त्याला आपण? उरोस्थी, बरोबर आहे ना? उर म्हणजे छाती आणि अस्थि म्हणजे हाड, म्हणून त्याला नाव काय दिले? उरोस्थी. आता या उरोस्थीपासून बरगड्या चालू होतात बघा. जर तुम्ही बघितलं तर पाठीमागं कुठंपर्यंत गेलेले त्या पाठीच्या कण्यापर्यंत गेलेले, बरोबर आहे का? आता एवढं सगळं जर बघितलं तर याच्यावरून आपल्या लक्षात येते की ही जी काही आपली अस्थिसंस्था आहे ह्याच्यामुळेच आपल्याला आकार. बघा, माणूस म्हणजे की आपल्या डोळ्यासमोर येतोय काय? डोकं आहे, छाती आहे, हात आहे, पाय आहे. हा जो आपल्याला आकार आहे तो कशामुळे? या हाडांमुळे. लक्षात आलं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला आकार द्यायचं काम कोण करतंय? आपली ही अस्थिसंस्था करते. आणि दुसरं एक महत्वाचं काम आपली अस्थिसंस्था करते काय, की शरीरातले जे काय एकदम महत्वाचे पण नाजूक अवयव आहेत त्यांना काय करायचं? प्रोटेक्शन द्यायचं, संरक्षण द्यायचं काम करतं, बरोबर आहे ना? मग आता ते कुठले कुठले अवयव महत्वाचे आहेत? तर बघा, इथं कवटी आहे, कवटीच्याच मेंदू आहे. मेंदू बघा आपल्याला माहिती आहे, पूर्ण शरीराच्या सगळ्या क्रिया कोण कंट्रोल करतंय? मेंदू. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे छोटासा धक्का लागला तर मेंदूला काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ही कवटी मेंदूचं संरक्षण करते. लक्षात आलं सगळ्यांना? त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर छातीचा पिंजरा आहे. छातीच्या पिंजऱ्याच्या आत फुफ्फुस असते, जे आपल्याला श्वासोश्वास करण्यासाठी उपयोगी पडते. हृदय आहे, पूर्ण शरीरात रक्त पुरवठा करायचं काम त्याच्याकडे आहे. हृदय बंद पडलं तर माणूस एक मिनिटापेक्षा जास्त जगू शकत नाही, बरोबर आहे का? म्हणजे हे सगळे महत्वाचे अंग जे आपले आहेत, काय म्हणतो त्याला आपण? अवयव, त्यांना आपण सुरक्षा देण्यासाठी काय उपयोग पडते? छातीची बरकड. लक्षात आलं? आणि त्याच्यानंतर जर पाठीचा कणा बघितला तर मेंदूपासून आपल्या शरीरात, बघा, मेंदू आपल्या शरीराचा काय करतोय? पूर्ण सगळं नर्वस सिस्टीम कंट्रोल करतोय, बरोबर आहे का? पण शरीरामध्ये जे न्यूरॉन्स असतात, लक्षात आलं, म्हणजे सिग्नल घेऊन येणाऱ्या ज्या पेशी आहेत, लक्षात आलं, त्या पेशी ब्रेनपर्यंत मेसेज घेऊन जाण्यासाठी असतात, बरोबर आहे? त्या कुठून येतात? तर ह्या स्पायनल कॉर्ड. त्याला आपण काय म्हणतोय? पाठीचा कणा. ह्या पाठीच्या कण्यात 33 आहेत ना, त्या प्रत्येक 33 पासून इकडं एक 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 काय आलेले असते, तशा पेशी आलेल्या असतात, न्यूरॉन्स आलेले असतात. काही हातामध्ये गेले असतात, काही पाठीमध्ये गेलेले असतात, काही पोटापर्यंत गेलेले असतात. लक्षात आलं का? आपल्या पोटाला जरी हात लावला तरी मेसेज ब्रेनला जातो, कारण तिथं नर्वस सिस्टम गेली असते. समजलं सगळ्यांना? म्हणजे एवढी सगळी महत्वाची कामं कोण करते? आपली अस्थिसंस्था. समजलं सगळ्यांना अस्थिसंस्था?